नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण गोव्यामध्ये मंगेशी प्रियोळ या गावामध्ये आहोत. या ठिकाणी श्री मंगेश देवस्थान, हे मंगेश गाव म्हणजे भारतरत्नप्राप्त लता मंगेशकर यांचं हे गाव आहे. आपण आता तो परिसर पाहतो आहोत. अत्यंत सुंदर नयनरम्य असा हा परिसर. देवस्थानच्या समोर हे आपण पाहतोय, हे कुंड आहे. खूप गोव्यातली देवस्थानं म्हणजे अत्यंत शुद्धता, सात्विकता आणि प्रचंड स्वच्छता. या मंदिरामध्ये आलं म्हणजे प्रसन्न वातावरण पाहायला मिळतं आपल्याला. अत्यंत शिस्त आहे. मंदिरामध्ये पादत्राणे ठेवण्यासाठी ही अशी व्यवस्था केलेली आपण पाहतोय. हे मंदिर दिसते आपल्याला समोर.
Turn right toward Dinanath Mangeshkar Road, then make a U-turn.
ही मंदिरं पाहिली म्हणजे अत्यंत
Right onto Dinanath Mangeshkar Road.
पवित्र, स्वच्छ. आपण पहा, कुठेही आपल्याला घाण दिसणार नाही. गोव्यातल्या मंदिरांचं हे वैशिष्ट्य आहे. इथं काळभैरवनाथाचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्येच मंगेशाच्या समोर काळभैरवनाथ आहेत. या बाजूला हा यज्ञमंडप आहे.
Then turn left.
ही दीपमाळ. आपण आता मंगेश देवस्थानाच्या मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. हे भगवंताचं मंदिर.
मंदिरामध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळं आपण आतमध्ये काही व्हिडिओग्राफी करू शकत नाही. Lokadhikar News, Mangeshi Goa.